बघा हे ना चोंड, होय ना, चोंडातच आलेत ना मग चिमट्यात. हो, इथे आलेले आधी आमच्या काकाच्या कवल्यात गेलेली, आता इथे आलेत बघा.
माझा भाव भडकलाय.
माझा भाऊ एकदम भडकला, <laughs> मारतोय बघा जातो एकदम डोक्यावरती ते हे झालं, कारण की ती बघा ना कितीशी जागा आहे आणि ते गेले देखील. आता पुढं बघत त्यांची वाड्यामध्ये जेव्हा बांधतील ना तेव्हा ती बांधू देणार किंवा नाही इतकं माहीत नाही, पण आमची मोठी आहे ना ती बांधू देईल. पुढे माझा छोटा भाऊ थांबला आहे, कारण परत वरती गेली तर मग प्रॉब्लेम होईल. मग तर माझा भाऊ इतका भडकेल इतका भडकेल की इथे बोमटवून राहील त्यांना. आता मारतो. शिमटी दाखव रे, शिमटी दाखव. ही बघा शिमटीची हालत, मोडलं ते मारून मारून. तेव्हा तिथे माझा छोटा भाऊ उभा आहे, तो बघा तिथे. अमन सावकाश, अमन सावकाश. माझा भाव आता पडणार होता. आता मला पण देखील राग आला, पण माझ्या हातात इतकं मोठं हे आहे म्हणून मारलं नाही. काय झालं असतं तर प्रॉब्लेम झाला असता. ह्याला देखील राग आलाय. हा आला नव्हता पण ह्याला बघून हो बडा अमन ह्याला घे, ह्याला घे. ते बघा दोघं पण एकदम भडकलेत. माझा तुम्ही फेस नंतर बघा. ते बघा कसले धावतेत. मी पडले मग अशी एकदा. हे बघा हात बघा माझा, आणि पडले तेव्हा फोन माझ्या हातात होता, पण मी लगेच तो पर्समध्ये टाकला पडायच्या अगोदर, त्यामुळे फोनला काय झालंय नाही. तर बघा तुम्ही यांची मजा. इकडे एक आम्ही ढव केलेला होता, तर झऱ्याचं पाणी येतं वरनं डोंगरातनं, तिथं आम्ही साठवून ठेवले. तर तिथं आता लगेच जातील आणि बसतील बघा. तो पहिला आहे ना ज्याचं नाव गुड्डू, सेकंड आहे तो सव्वीस अकरा, ही येते बय आणि ही येते शाईन. आता बघा कशी जातील बघा ती. आता हा इथे ढव आहे, तो तिथे पाणी आम्ही जमा केलेलं असतं. बघ कशी पळत गेली बघा ती, थांबली पण नाही आम्हाला. आता पण माझं पाय घसरलेलं मग. हा बघा एक साथ जाऊन बसले ते सगळेजण. माझ्या भावाला राग आलाय, पण काय करणार, धुवायचंय त्यांना. हा बघा, हॅलो हॅलो. ओ वाव, इथे काहीतरी दिसतंय मला, म्हणून दगड काढून बघू ते
ए अमन पाटील
ना.
अमन.
भावाला राग आलाय. हे बघा आता पोचलेलो. इतका मोठा डोंगर आम्ही चढलेलो. आता आम्ही घरी जातोय. सावकाश आपण.
व्हिडिओ चालू होता की?
हा चालूच आहे. मी भिजू बाबू पर्स धर रे.
बसवत नाही, बसवत नाही आता, बसवत नाही.
अरे बसा की नाही काय इथं पण आता पोट भरून घ्यायचंय. आणि पाणी पाठी उडे. हा बरं वाटतं जरा. गोगरी खर तिकडे काय बोलला समान?
पहिले पाठी आली.
असू दे, येऊ दे त्यांचं काय. अम्मा मम्मा अम्मा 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 आ, आ, पाया.
नाही.